Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटनेची स्थापना. महाराष्ट्र राज्यात विविध ठिकाणी काम करणाऱ्या कामगार व श्रमिकांच्या न्याय हक्कासाठी महाराष्ट्र राज्य स्तरीय स्तरीय संघटनेची नोंदणी उपनिबंधक श्रमिक संघ ठाणे यांच्याकडे केली असून आज मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी या संघटनेचे अधिकृत नोंदणी प्रमाणपत्र संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास अर्जुन भोईर यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आले. तसेच या निमित्ताने संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून केक कापण्यात आला.
लाईट बंद चालू बंद झाली. चालू आहे.
या संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास अर्जुन भोईर यांच्या मार्गदर्शनासाठी श्रमिकाला न्याय देण्याचे काम करणार असून संघटनेचे उपाध्यक्ष विवेक बाबाजी खाडे, उपाध्यक्ष सचिन किस्मतराव, सचिन सुजित भगत, सहसचिव कुणाल गायकवाड, खजिनदार अंकुश देसाई, सह खजिनदार अभिजित लाड, तर सदस्य म्हणून नंदकुमार साळुंके, महेश डोळस, सतीश आचार्य, निलेश मनोरे, अमित गुप्ता, मनोज विश्वकर्मा आदी कमिटी मेंबर आहेत. या संघटनेची माहिती अध्यक्ष प्रभुदास भोईर व उपाध्यक्ष विवेक खाडे यांनी दिली.
खरं तर अण्णांचे खूप खूप आभार. आज अण्णांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या संकल्पनेतून आम्ही महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटनेची स्थापना आज झालेली आहे. त्याचं हे अण्णा हे नोंदणी पत्र जे आपण बघत आहात ते नोंदणी पत्र आहेत. गेले अनेक वर्ष अण्णा आमच्या संपर्कात आहेत. खूप चांगलं काहीतरी आपण करायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आम्ही त्यांना एक आग्रह धरला की अण्णा आपण एक संघटनेची स्थापना करूया. तर ते म्हणाले की संघटनेची स्थापना करताना आपण अशा संघटनेची स्थापना करूया की जेणेकरून सगळ्यांना न्याय हक्क मिळेल आणि सगळ्या म्हणजे रिक्षा युनियन असून दे, आरटीओची प्रतिनिधींची संघटना असून दे किंवा अजून पुढे होऊ घातलेले एअरपोर्ट असून दे त्याची संघटना असून दे, ते ट्रान्सपोर्टची संघटना असून दे, माथाड्यांची संघटना असून दे, या सगळ्या संघटना करता आज अण्णांच्या संकल्पनेतून आम्ही महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटनेची रजिस्ट्रेशन जे आम्हाला मिळालेलं आहे. पुन्हा एकदा मी अण्णांचे खूप खूप आभार मानतो. अण्णा, thank you very much.
संघटना तर आम्ही बरेच वर्ष आमची चालवतोय. आता आर टी ओ पासून संघटना आमची चालूच आहे. जशी पनवेलच्या विभागामध्ये जी आर टी ओ चालू झाली तशी आम्ही आमची संघटना, आमची लोक आम्ही एकत्र जाऊ. पण आज आम्ही जसे बोल खाडेसाहेबांनी माझी म्हणजे हे केली, तारीफ केली, पण खरं माझ्या तारीफच्या लायकी ते पण आहेत. कारण का कारण की संघटनेला जोडणं म्हणजे एक्याचं काम नसतं, संघटना जोडणं म्हणजे सर्वांचं काम आहे. त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा खाडेसाहेबांचा सुद्धा आहे. आणि तसेच त्यांचे सर्व मेंबर जे आमचे आहेत, जसं माझ्या भाता सुजित भगत झाले, असे बरेच माझी सर्व मित्रमंडळी, तर त्यांचाही मी खरंच आभार मानेन. कारण की ही संघटना जोडणं आणि संघटना समजवणं ही सगळ्यात मोठी गोष्ट असते, ती म्हणजे या सर्वांमध्ये आहे. आणि आज संघटना आपण बरेच संघटना बघतोय, बहुतेक संघटना कधीच म्हणजे पण आमची संघटना अशी आम्ही केलेली आहे का याच्यामध्ये सर्वांचा दुःख हरून जाईल. म्हणून मी माझ्या पूर्ण टीमचे खूप खूप आभार मानेन आणि सर्वांना आमच्या संघटनेचा एक हे करेन, आव्हान देईन का तुम्हाला कुठलाही आधार पाहिजे असेल तर आमच्या संघटनाशी संपर्क साधा आणि आमच्या जवळ या, आम्ही तुमचं सर्व काम करून टाकू. भविष्यामध्ये संघटना का आता प्रत्येक संघटनेचं वेगळे वेगळे हे असतात, म्हणजे पण आमच्या संघटना आम्ही आता एवढ्या केल्या, जसं माथाडी आता बोललेच खाडे साहेब का माथाडी असो, आर टी ओचे असो, टेम्पोवाले इंडियन असो, रिक्षा चालक असो, काही असो, ते जिथे आम्हाला लोकांचं दुःख आम्हाला कोणी सांगितलं का ही आम आम्हाला परिस्थिती आमची आमच्या परिस्थिती आहे, तिथं आमची संघटना त्यांच्यासाठी उभी राहील आणि त्यांचं काम करू आम्ही.